तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी thumbnail बनवावं कसं. तर मित्रांनो, खूप जणांचं काय होतं माहिती आहे का, कंटेंट तर चांगला असतो, परंतु त्यांचं जे thumbnail असतं ते अट्रॅक्टिव्ह नसल्यामुळं, क्लासी नसल्यामुळं त्यांच्या thumbnailवर जास्तीत जास्त लोक क्लिक करत नाही, त्यामुळं त्यांच्या व्हिडिओना व्ह्यूज येत नाही. त्यामुळं तुम्हाला एका गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे, ते म्हणजेच की तुमचे जे thumbnail आहे ते जास्तीत जास्त चांगलं बनवण्याचा प्रयत्न करायचा आहे, जास्तीत जास्त त्याला प्रोफेशनल बनवायचं आहे. तर जे मोठे क्रिएटर असतात ते जास्तीत जास्त काम याच टॉपिकवरती करत असतात, म्हणजेच की त्यांचं जे thumbnail आहे ते जास्तीत जास्त अट्रॅक्टिव्ह बनवण्याचा प्रयत्न करत असतात, ज्यामुळे त्यांचं जे thumbnail आहे ते चांगल्यात चांगलं बनेल, तेव्हाच त्यांच्या व्हिडिओना व्ह्यूज येतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि तुम्हाला सुद्धा हे शिकायचं आहे. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच शिकवणार आहे की अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी thumbnail बनवावं कसं, ज्यामुळे तुमच्या व्हिडिओना सुद्धा भरभरून व्ह्यूज येतील. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला लगेचच सुरुवात करते. आणि हो मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व काही समजेल की अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी thumbnail बनवावं कसं. तर चला तर मित्रांनो, माझ्या मोबाईलची जी स्क्रीन आहे मी तुमच्यासोबत शेअर करते.
सुरुवातीला आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजेच की आपल्याला इथे दोन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. पहिलं म्हणजेच की पिक्सेल लॅब आणि दुसरं म्हणजेच की बॅकग्राऊंड इरेजर. तर सिम्पली आपल्याला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर पिक्सेल लॅब म्हणून सर्च करायचं आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं जे ॲप आहे ते आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी आधीच इथं घेतलेलं आहे म्हणून ओपन दिसत आहे. आणि दुसरं ॲप म्हणजेच की इथं टाकायचं आहे बॅकग्राऊंड इरेजर. तर अशा प्रकारे हे जे दुसरं ॲप आहे ते सुद्धा डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे झाल्यानंतर आता जायचं आहे आपल्याला पिक्सेल लॅबमध्ये. पहा अशा प्रकारे आता पहा इथे कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचा सुरुवातीला इंटरफेस दिसणार आहे. त्यानंतर हे जे न्यू टेक्स्ट आहे ते आपल्याला सुरुवातीला डिलीट करायचं आहे. ते डिलीट केल्यानंतर आता पहा हे जे आहे ते स्क्वेअरमध्ये दिसत आहे. तर आपल्याला इथं सेट करायचं आहे. तर thumbnail साईज करायची आहे आपल्याला सेट. तर सुरुवातीला आपल्याला 3 डॉटवरती जायचं आहे. 3 डॉटवरती गेल्यानंतर आता इथे इमेज साईज दिसणार आहे. त्यानंतर तिथे क्लिक करायचं आहे. इथे एक एरो दिसणार आहे कस्टमच्या समोर, इथे क्लिक करायचं आहे. यानंतर यूट्यूब thumbnail म्हणून दिसणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता ही जी साईज आहे ती आपल्याला ओके करायची आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता 16.9मध्ये ही साईज आहे ती आपली क्लिक झालेली आहे, आता लागलेली आहे. तर आता आपल्याला हे जे बॅकग्राऊंड आहे या बॅकग्राऊंडची जी कलर आहे ते आपल्याला सेट करायची आहे. तर सुरुवातीला काय करायचं माहिती आहे का, या ऑप्शनवरती जायचं फोर्थवाल्या, त्यानंतर कलरवरती क्लिक करायचं. कलरवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं खूप सारे ऑप्शन आहेत कलरचे. तर पहा रेड, पिंक, ब्ल्यू, ब्लॅक खूप सारे सर्व दिसून जाणार. आणि नंतर जर का ग्रेडियंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की दोन कलर जे आहेत ते मिक्समध्ये भेटणार आहे. तर पहा इथे व्हाईट प्लस ब्लॅक. तर तुम्ही इथं क्लिक केलं ना, तर इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं ब्लॅक आहे आणि इथं व्हाईट आहे. तर तुम्ही अशा प्रकारे तुमचे जे कलर्स आहे ते तुम्ही घेऊ शकता. जर का तुम्हाला हे जे कलर्स आहे ते तुम्हाला सेट करायचे असेल स्वतः, तर पहा तुम्हाला जर का जास्त ब्लॅक पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारे सेट करू शकता, किंवा जर का तुम्हाला जास्त व्हाईट पाहिजे असेल तर तुम्ही अशा प्रकारे तुमचं जे thumbnailचा कलर आहे तो सेट करू शकता. पहा तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मनाने कलर करू शकता.
तर पहा, ओकेवरती क्लिक केल्यानंतर हे जे कलर आहे तो सेट झालेला आहे. आता डनवरती क्लिक करायचं आहे या ॲरोवरती. पहा, तर अशा प्रकारे आपला जो कलर आहे थंबनेलचा तो फिक्स झाला आहे. किंवा आपल्याला जर का हा कलर आवडला नसेल तर पहा, इमेजमध्ये गेल्यानंतर खूप सारे दिसतात. तर अशा प्रकारे आपण दुसरेसुद्धा घेऊ शकतो कलर्स. इथे सुद्धा खूप सारे ऑप्शन पाहायला मिळतात लाईटिंग्स वगैरेमध्ये खूप सारे. तर जो आपल्याला आवडला तो आपल्याला घ्यायचा आहे. तर सिम्पली मी आता इथे हा वाला घेत आहे आणि याला ओके करत आहे. पहा, तर अशा प्रकारे माझे जे thumbnail आहे त्या थंबनेलचा जो कलर आहे तो सेट झालेला आहे. आता पहा, या फिफ्थ ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता की याला जर का हे ब्राईटनेस दिसत आहे, या ब्राईटनेसवरती गेल्यानंतर आपण जर का याला वाढवलं तर हे खूपच डार्क होत आहे. तर पहा, अशा प्रकारे आपण कमी जास्त करू शकतो. तर पहा, अशा प्रकारे हे घेऊ शकतो आपण. थंबनेलचा जो कलर आहे आपला सेट झालेला आहे. तर आता पहा, आपल्याला काय करायचं आहे, तर फेस रिॲक्शनवाला एक फोटो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी फोटो क्लिक करून ठेवायचा आहे. म्हणजेच की तुम्हाला वेगवेगळे रिॲक्शन जे देऊन फोटो सेट करायचा आहे. जसं की तुमचा व्हिडिओ असेल त्याच्यावरती आधारित आहे. जर का तुमचा व्हिडिओ हॅपी असेल तर हॅपीमधून तुमचं जे फेसवरती स्माईल ठेवायची आहे, नंतर तुमचा जो फोटो आहे तो सेट करायचा आहे, क्लिक करायचा आहे. जर का तुमचा एखादी बॅड अपडेट वगैरे असेल तर तुम्हाला बॅड अपडेटवरून तुम्हाला तुमच्या जे फोटोचा जो रिॲक्शन आहे तो तुम्हाला सेट करायचा आहे, क्लिक करायचा आहे. आता पहा, आपल्याला बॅकग्राऊंड इरेजवरती जायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट फोटो म्हणून दिसणार आहे, त्यावरती जायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक फोटो सिलेक्ट करायचा आहे. तर पहा, इथे मी हा वाला फोटो जो आहे तो सिलेक्ट करते आहे. डनवरती क्लिक करायचं आहे. डनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आणखी एक डनचं ऑप्शन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर AI auto म्हणून दिसणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. आपला जो फोटो आहे तो इरेज झालेला आहे पण थोडासा बाकी आहे. तर त्यामुळे पहा, आपण मॅन्युअलवरती जाऊन हे कमी जास्त करून आपलं जे हे थोडंसं बाकी आहे ते आपण असं प्रकारे रिमूव्ह करू शकतो. तर पहा, थोडंसं इथं बाकी आहे. तर अशा प्रकारे आपला जो फोटो आहे तो आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता छानपैकी जे बॅकग्राऊंड आहे ते रिमूव्ह झालेलं आहे. डनवरती क्लिक करायचं आहे. डनवरती क्लिक केल्यानंतर सेव्ह म्हणून दिसणार आहे, त्यावरती जायचं आहे. तर अशा प्रकारे फिनिशवरती क्लिक करायचं आहे. आता परत आपल्याला पिक्सेल लॅबमध्ये जायचं आहे. पिक्सेल लॅबमध्ये गेल्यानंतर इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर फ्रॉम गॅलरी म्हणून दिसणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला जो फोटो आहे तो बॅकग्राऊंड रिमूव्ह होऊन आलेला आहे. त्यामुळं इथे डन करायचं आहे. अशा प्रकारे परत डन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपला जो फोटो आहे तो बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेला आहे. आता मी सेट करते आहे. तर अशा प्रकारे आपला जो फोटो आहे तो सेट झालेला आहे. आता जर का या फोटोला बॅकग्राऊंड द्यायचं असेल तर सिम्पली काय करायचं आहे, फोटोवरती टॅप करायचं आहे. फोटोवरती टॅप केल्यानंतर या थर्ड ऑप्शनमध्ये जाऊन थोडंसं साईडला जायचं आहे. साईडला गेल्यानंतर स्ट्रोक म्हणून दिसणार आहे, यावरती जायचं आहे आणि हे एनेबल करायचं आहे. एनेबल केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की ही जी बॅकग्राऊंडची रेष आहे ती आलेली आहे.
तुम्ही पाहू शकता की आपण जाड किंवा पतली करू शकतो अशा प्रकारे, किंवा याला जर का कलर चेंज करायचा असेल तर अशा प्रकारे ब्लॅक, रेड वगैरे असं करू शकतो आपण. तर मला इथे व्हाईट ठेवायचं आहे आणि ही थोडीशी बारीक करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे डन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं जे बॅकग्राऊंड आहे ते या फोटोला आलेलं आहे. आणि या फोटोला जर का शॅडो ॲड करायची असेल तर सिम्पली शॅडोमध्ये जायचं आहे आणि एनेबल करायचं आहे. आता इथून आपण आपली जी शॅडो आहे ती आपण अशी वाढवूसुद्धा शकतो. पहा अशा प्रकारे ही दिसते. तर पहा अशा प्रकारे आपण शॅडोवरती क्लिक केल्यानंतर शॅडोसुद्धा आलेली आहे. आता पहा इथे मला टेक्स्ट लावायचा आहे, त्यामुळं आता पहा सेकंड नंबरचा ए दिसणार आहे, यावरती जायचं आहे. यावरती गेल्यानंतर आता इथून टेक्स्टवरती जायचं आहे. इथं पहा न्यू टेक्स्ट म्हणून दिसणार, पेन्सिलचं आयकॉन दिसणार आहे, त्यावरती क्लिक करून अशा प्रकारे हे जे न्यू टेक्स्ट आहे ते आपल्याला डिलीट करायचं आहे. तर इथं जे काही लिहायचं आहे ते आपण लिहू शकतो. आता सपोज मला इथं लिहायचं आहे यूट्यूब, आता इथे ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं जे नाव आहे यूट्यूब ते आलेलं आहे. तर पहा अशा प्रकारे मी छोटं मोठं करू शकते. आता याचं जर का फॉन्ट मला चेंज करायचा असेल तर सिम्पली मला काय करायचं आहे, फॉन्टवरती जायचं आहे. यानंतर जो काही फॉन्ट मला घ्यायचा आहे तो मी घेऊ शकते इथून. तर खूप सारे फॉन्ट्स इथं दिलेले आहेत. तर मी सिम्पली आता इथे एक चूज करते. तर अशा प्रकारे मी ओके करते. तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. तर याचा आपण जो कलर आहे तो सुद्धा चेंज करू शकतो. तर सिम्पली आपल्याला कलरवरती जायचं आहे आणि याला कलर करायचा आहे. अशा प्रकारे आपण कलरसुद्धा देऊ शकतो. तर आता इथं मला रेड ठेवायचं आहे म्हणून मी रेड ठेवते आणि ओकेवरती क्लिक करते. मला स्ट्रोक द्यायचा आहे, त्यामुळे स्ट्रोकवरती गेलेली आहे आणि आता हे एनेबल करायचं आहे. आता इथे मला व्हाईट करायचं आहे, त्यामुळं मी इथे हे जे आहे लाईन ते वाढवते आहे. आता ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण छोटं मोठं करू शकतो. तर पहा किती छान दिसत आहे आणि किती दिसायला पण अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. आता परत मला एक टेक्स्ट ॲड करायचं आहे सिक्रेट ट्रिक्स म्हणून. तर सिम्पली एवरती जायचं आहे, त्यानंतर न्यू टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. परत या टेक्स्टवरती गेल्यानंतर या पेन्सिलचा आयकॉन दिसत आहे त्यावरती जायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे जो न्यू टेक्स्ट दिसत आहे तो आपल्याला डिलीट करायचा आहे. डिलीट केल्यानंतर इथं आपल्याला लिहायचं आहे सिक्रेट ट्रिक्स. मी सिक्रेट ट्रिक्स म्हणून लिहिलेलं आहे. आता ओकेवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही सिक्रेट ट्रिक्स म्हणून आलेला आहे. तर हा जो फोटो आहे तो इकडे तिकडे हलत आहे, त्यामुळे सिम्पली या ऑप्शनवरती जायचं आहे आणि हा आपला जो हा फोटो आहे तो लॉक करून घ्यायचा आहे आणि सिम्पली परत याच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आता तो फोटो जो आहे तो हलणार नाही. याचा जो कलर आहे तो आपल्याला चेंज करायचा आहे. सिम्पली कलरवरती जायचं आहे. परत कलरवरती गेल्यानंतर आता सपोज मला याचा जो कलर आहे तो ब्लॅक ठेवायचा आहे. नंतर डनवरती क्लिक करायचं आहे. त्याला स्ट्रोक द्यायचा आहे, त्यामुळं मी स्ट्रोकवर जाते आहे. स्ट्रोकवर गेल्यानंतर एनेबल करायचं आहे आणि इथे मी व्हाईट क्लिक करते आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता कलर आणि स्ट्रोक दोन्ही इथे लागलेले आहेत. तर आता मला इथे बॅकग्राऊंड चूज करायचं आहे याच्यासाठी. तर पहा सिम्पली बॅकग्राऊंडवरती जायचं आहे आणि हे एनेबल करायचं आहे. इथे मला व्हाईट घ्यायचं आहे, त्यामुळे इथे मी व्हाईट चूज केलेलं आहे. आता ओकेवरती क्लिक करते. आता मला परत इथे एक टेक्स्ट ॲड करायचं आहे. तर सिम्पली प्लसच्या आयकॉनवरती जायचं आहे. त्यानंतर या पेन्सिलच्या याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे जे न्यू टेक्स्ट आहे ते आपल्याला डिलीट करायचं आहे. आता मी इथे माईकचा वापर करणार आहे. आता येणार व्ह्यूज.
तर अशा प्रकारे ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर पहा अशा प्रकारे आपला जो टेक्स्ट आहे तो आलेला आहे. आता मला याला सिम्पली बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. तर सिम्पली काय करायचं आहे, बॅकग्राऊंडवरती जायचं आहे आणि हे एनेबल करायचं आहे. तर अशा प्रकारे बॅकग्राऊंडसुद्धा आलेला आहे. आता मला याचा कलर चेंज करायचा आहे, त्यामुळे मी इथे पिंक घेते आहे आणि डनवरती क्लिक करते आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की किती अट्रॅक्टिव्ह दिसत आहे हे. आता सिम्पली मला एक यूट्यूबचा लोगो ॲड करायचा आहे. यूट्यूबचा लोगो डाउनलोड करण्यासाठी सिम्पली आपल्याला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर इथे टाईप करायचं आहे यूट्यूब PNG. Okay, आता यूट्यूब PNG photo म्हणून आपण इथे टाईप केलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप सारे जे PNG आहेत ते आपल्याला दिसत आहे. यातला एखादा आपल्याला डाउनलोड करायचा आहे. व्हिजिटवरती जायचं आहे. सिम्पली व्हिजिटवरती गेल्यानंतर पहा फ्री म्हणून दिसत आहे, आपल्याला घ्यायचं आहे. आता डाउनलोड नाववरती क्लिक करायचं आहे. आता इथे थोडी लॉग इन टू कंटिन्यू म्हणून इन्फॉर्मेशन दाखवत आहे. अशा प्रकारे आपलं जे डाउनलोड आहे ते कंप्लीट झालेलं आहे. परत पिक्सेल लॅबमध्ये यायचं आहे. पिक्सेल लॅबमध्ये आल्यानंतर प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर फ्रॉम गॅलरीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा जो फोटो आहे तो घ्यायचा आहे. डनवरती क्लिक करायचं आहे. परत डनवरती क्लिक करायचं आहे. आता पहा आपला जो यूट्यूबचा जो लोगो आहे तो आलेला आहे. सिम्पली आता मला इथे सेट करायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा सेट करते आहे. आता सपोज याला जर का बॅकग्राऊंड लावायचं असेल तर सिम्पली याला थर्ड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर स्ट्रोकवरती जायचं आहे. स्ट्रोकवरती गेल्यानंतर पहा तुम्ही अशा प्रकारे याला बॅकग्राऊंडसुद्धा लावू शकता. तर अशा प्रकारे आपलं जे अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी thumbnail जे आहे ते बनून रेडी झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला हे सेव्ह करायचं आहे. सिम्पली आपल्याला या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेव्ह ॲज इमेजवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अल्ट्रावरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी करायचं आहे. अशा प्रकारे आपलं जे thumbnail आहे ते डाउनलोड होत आहे. तर पहा इमेज सेव्ह झालेली आहे गॅलरीमध्ये.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर का खरंच महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.